श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? आज मी बनवले होते बिना पाकाचे रव्याचे लाडू. चला तर मग कृती आणि साहित्य आणि कसे बनवले आहेत ते बघूया. सुरुवातीला मी घेतला होता एक किलो बारीक रवा. आपल्याला रवा रव्याचे लाडू बनवताना रवा हा एक नंबर झी सॉरी झिरो नंबरचा म्हणजे एकदम बारीक असा घ्यायचा आहे. इथे मी अर्धा अर्धा किलो रवा भाजून घेतला, कारण कढाईमध्ये माझ्या बसत नव्हता रवा. हा आपल्याला थोडासा गॅस फास्ट, थोडासा कमी, थोडासा फास्ट कमी असं करत भाजायचा आहे. एकदम फास्ट स्लो अशा गॅसवरती भाजायचा आहे. एकदम फास्ट गॅसवरती नाही भाजायचा आहे, फास्ट करून स्लो गॅस गॅसवरती भाजायचा आहे, तरच आपला रवा मस्त हा भाजला जातो. जर तुम्ही रवा हा फास्ट गॅसवर भाजला तर तो रवा व्यवस्थित भाजला जाणार नाही आणि रव्याचे लाडू मग दाताला चिकटतील.
मग अशा पद्धतीनं मी रवा व्यवस्थित भाजून घेतला. जरा रवा भाजायलाच मला वेळ लागला. मग पहिला रवा भाजून घेतला, तो एका ताटामध्ये ठेवला.
मग असं रवा मी भाजत होते आणि श्रेया अशी शूटिंग घेत होती माझी.
दुसरा रवा पण भाजला. तोवर श्रेया अशी शूटिंग करत होती माझी पण, म्हणत होती स्माईल दे मम्मा.
मग अशा पद्धतीनं रवा लालसर भाजून घेतला अर्धा अर्धा किलो.
म्हटलं ठीक आहे बाई. ब मग मी थोडंसं बघितलं तिच्याकडे, कारण माझं लक्ष सगळं हे रवा भाजण्याकडे
मैत्रिणींनो, रवा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि मग पटकन आपलं बाकीचे
कुठं बी लायची ते
होतं, कारण
लाडू होतात, त्याला
सोलून घेतली दोन
रेसिपीमध्ये मला
फारसा वेळ लागत नाही.
दोन मिनिट दोन दोन
मग
डिस्टर्ब नको होता.
सेकंदाच्या गॅपमध्ये.
आमच्या श्रेयाचं चाललं होतं असं
तर मी माझी रेसिपी करत
मग
आजूबाजूनं शूटिंग
होते,
श्रेयाचं असं
घेणं,
श्रेयाचं
काहीतरी चाललं होतं.
कारण कॅमेरामॅन ही आहे
शूटिंग चालू होतं इकडून, एकीकडे शूटिंग चालू
मग
आणि मी
होती रवा
असा रवा
रेसिपी बनवत होते.
भाजायची, ही पाठीमागे बिचारी
भाजत भाजत प पटापट मी
मग आज दिवाळीच्या
आपलं काहीतरी करणं चालू
बाकीचं पण
फराळामध्ये मी बनवले
होतं. अगं
थोडं थोडं
बिना पाकाचे रव्याचे लाडू.
म्हटलं नीट फोकस कर व्हिडिओवरती.
एकदम मैत्रिणींनो छान झाले रव्याचे लाडू.
मग तिने असा रव्याकडे मोबाईल दाखवला.
आणि मी कसलाही दूध किंवा पाक कसलाही रा लाडू वळताना वापरलेला नाही आहे.
मग परत रवा भाजला, बराच वेळ लागला मैत्रिणींनो रवा भाजायला. मग इथे बघू शकता मी पहिला रवा लालसर भाजून घेतला आणि दुसरा रवा मग कढईमध्ये टाकला आणि मग तो पण असा लालसर भाजून घेतला.
बघू शकता तुम्ही आता फक्त रवा भाजताना मैत्रिणींनो वेळ हा जास्त लागतो आपल्याला. थोडा वेळ सबुरीने लाल असा रवा भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत बघा ही मी आज रांगोळी काढली होती. आज होती गायगोऱ्याची बारस, वसू बारसही बोललं जातं. आणि असे मस्त दोन नवीन नवीन पणत्या लावल्या होत्या.
आता इथे बघू शकता
म्हटलं नवीन पणत्यांचं आज उद्घाटन करता येईल. आणि असं दरवाजा पुसून दरवाजावरती शुभलाभ आणि स्वस्तिकही काढलं होतं, कारण खूप प्रसन्न वाटत होतं एकदम चकाचक आज घर हे सगळं करून.
दोन्हीही रवे मी म्हणजे अर्धा अर्धा किलो जे केले होते ते व्यवस्थितरित्या कढईमध्ये भा भाजून घेतलेले आहेत मी.
आणि हे दारातलं श्रेया दाखवत होती.
आणि नंतर मैत्रिणींनो तोपर्यंत मग श्रेयाने आज ही काढली होती, मी मी आणि श्रेयाने मिळून काढली होती दारासमोर रांगोळी.
आणि हे बघा तोरण लावलेलं आहे, ते माझ्या लग्नात दिलेलं मला आईने तोरण आहे, गणपतीचं तोरण आहे.
आज वसुबारस, गायगोऱ्याची बारस असंही ग्रामीण भागामध्ये मध्ये म्हटलं जातं.
किती सुंदर आणि सुबक डिझाईन आहे बघा, कारण असं विकत रेडीमेड घ्यायला गेलं तर असं तोरण तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
तोवर श्रेया म्हटली मी रांगोळी दाखवून येते बोलली आपली.
एवढं छान असं तोरण आहे.
म्हटलं जा दाखव. मग मैत्रिणींनो आज दरवाजा पुसून त्याच्यावरती शुभलाभ काढलं आणि स्वस्तिक पण काढलं.
व्हिडिओ बघितल्यानंतर मला तोरण कसं आहे ते कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. मग असं तोपर्यंत श्रेयाने बाहेरचं दाखवलं तुम्हाला, तोवर मी रवा भाजतच होते, कारण रवा भाजायला आपल्याला बराच वेळ लागला.
आणि नंतर हे तोरण होतं माझ्या लग्नामध्ये दिलेलं.
तर असं आज सुंदर रांगोळी आणि सुंदर तोरण लावलं होतं.
मग हे असं गणपतीचं तोरण मी दरवाजावरती लावलं.
मग तोपर्यंत माझा रवा असा भाजून झाला.
कसं आहे कमेंटमध्ये सांगा, तोरण आवडलं का ते.
मग मी अर्धा अर्धा किलो रवा करून रवा भाजून घेतला. मग मी साखर बारीक वाटून घेतली आणि रव्यामध्ये मिक्स केली आणि मग दोन्हीही जे मिश्रण मिक्स केलेलं आहे ते मिक्सरला असं वाटून घेतलं.
अशी श्रेया शूटिंग घेत होती, थोडा वाकडा थोडा सरळ मोबाईल करत. आणि नवीन पणत्यांचं आज उद्घाटन केलं का, खूप साऱ्या आणल्या होत्या, पण दोन दरवाजासमोर लावल्या आज.
मग अशाने मऊ असं आपलं पीठ तयार झालं रव्याचं. मग असे लाडू वळून घेतले. मैत्रिणींनो, कसलंही दूध ॲड केलेलं नाही आहे आणि पाकही नाही.
म्हटलं आज वसुबारस आहे तर दारात समोर पणत्या लावायचा.
बघू शकता किती सुबक गोल मऊ मऊ लाडू आपले माझे तयार झालेले आहेत इथे.
आजपासूनच दिवाळी सुरू होते.
आणि एकदम हे महिनाभर म्हटलं तरी छान राहतात, कुठलीही बुरशी लागत नाही, खराब होत नाही.
मग इकडे फायनली रवा असा भाजून झाला होता मैत्रिणींनो. हात दुखेपर्यंत रवा हा थोडासा भाजावा लागतो, हे मेन आहे.
तुम्ही व्यवस्थित डब्यामध्ये ह्याला फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा वरती ठेवले तरी छान राहतात.
कारण लाल जर रवा तुम्ही भाजला तरच मस्त मऊ असे लुसलुशीत लाडू होतात.
बघू शकता जास्त तूपही नाही वापरले मी, कसलंच असं तेलकटपणा लाडूला नाही आलेला आहे जास्त.
का आपण जर व्यवस्थित लालसर रवा भाजून घेतला तर आपला लाडू कचकच करत नाही किंवा आपल्या टाळ्याला तोंडामध्ये कुठेही चिटकत नाही.
आणि एकदम मस्त असे लाडू वळले जात होते, बघू शकता. मग गरम गरम मी पटापट, कारण एकटीच होते वळायला, म्हटलं गार झालं तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ नये. पण खूप छान शेवटच्या लाडूपर्यंत लाडू हे वळले गेले, खूपच मस्त असे लाडू वळले गेले.
त्यासाठी दक्षता ही घ्यायची आहे की आपल्याला असं चपचपीत तूप टाकायचं आहे.
आणि बघू शकता खूप छान टेस्टी झाले होते लाडू.
जे बघा मी असं उलातनं दाबलं तर ना एकदम असं मुटका बनतो, असं चिकटतं, अशा पद्धतीनं तूप टाकायचं आहे.
असे मस्त एक किलोचे लाडू मी केले. म्हणजे एक किलोला मैत्रिणींनो बघा तीन पावशेर साखर टाकायची आहे आणि तूप जवळजवळ दोन वाटी लागलं असेल तूप.
आणि रवा मंद गॅसवरती, बघू शकता माझा गॅस मंद आहे, असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
तूप ह्या लाडूला थोडं जास्तच लागतं, कारण तूप व्यवस्थित टाकलं भाजताना तर लाडू मऊ होतात आणि चिकटपणा येतो. आणि मग त्याला तीन पावशेर साखर लागली, म्हणजे अर्धा किलो आणि थोडीशी वरती घेतली मी साखर, घरीच मिक्सरवरती बारीक वाटून घेतली. आणि शेवटच्या लाडूपर्यंत असं मस्त असे लाडू वळले वळता येत होते, बघू शकता तुम्ही.
इथे बघू शकता रवा भाजणं चालूच आहे माझं.
एकदम गोल गोल मटोल असे मऊ मऊ लाडू झाले मग. आणि हे बिना पाकातले लाडू बनवताना एक लक्षात ठेवायचे आपल्याला की रवा हा झिरो नंबरचा एकदम लहान रवा वापरायचा आहे.
जास्त वेळ लागला नाही मैत्रिणींनो रेसिपी बनवायला, फक्त रवा भाजायला जास्त वेळ लागला, बाकी सगळं सोपं आहे, एकदम पटापट होतं. तुम्ही रवा भाज भाजून म्हणजे ठेवायच्या अगोदर साखर बारीक जरी करून घेतली तरी पटापट सगळं कामं होतात.
आणि विलायची पावडर ही मी करून लास्टला मिक्स करताना
मग मी काय केलं मैत्रिणींनो, जेव्हा माझा रवा भाजून झाला तेव्हा मग साखर पिठी साखर बघा मी इथे मिक्सरला बारीक करून घेतली आणि ते रव्यामध्ये मिक्स करून घेतली.
टाकली होती, कारण सुरुवातीला टाकली तर त्याचा वास निघून जातो. बघा मैत्रिणींनो कसे मस्त लाडू झालेत आपले. एक किलोचे लाडू, तीन पावशेर साखर आणि दोन वाट्या साधारणतः तूप लागलेलं आहे.
मग पिठी साखर आणि रवा मिक्स झालेला परत एकदा मी मिक्सरला वाटून घेतला.
यामध्ये लक्षात घ्यायची गोष्ट हेच आहे की फक्त आपल्याला रवा हा लहान वापरून लालसर मंद आचेवरती, मंद गॅसवरती आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, करपून पण नाही द्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता असा मऊ मऊ गोळा होतो बघा हातामध्ये, इतपत माझा मऊ रवा लाडू झालेला.
आणि एकदम मस्त असे लाडू होतात बघा. शेवटच्या लाडूपर्यंत लाडू वळला गेलाय, कुठेही मी दुधाचा वापर केला नाही.
मग मी असंच एक एक करून सगळं रवा आणि साखर मिक्स.
भेटूया नेक्स्ट.